तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आज आपण 9560 या सोयाबीनच्या शेतामध्ये आलेलो आहे. सोयाबीन तुम्हाला पूर्णपणे माझ्या पाठीमागे दिसतच आहे. तर तुम्ही पाहू शकता सोयाबीन पूर्णपणे ही पिवळी झालेली आहे. मी आता पूर्णपणे तुम्हाला दाखवणारच आहे आत्तापर्यंत पेरून किती दिवस झाले पूर्ण, हे आपण पूर्ण माहिती पाहणार आहे. फवारण्या किती केल्या व पेरून किती दिवस झाले, सर्व काही माहिती आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयाबीन कशी काय वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच आता या सोयाबीनला लवकरात लवकर कापणीसाठी सुद्धा येणार आहे, कारण तुम्ही पाहू शकता मागे माझ्या पूर्ण इथे सोयाबीन ही पिवळी झालेली आहे. तर लवकरच आपल्याला ही सोयाबीन सोंगायला सुद्धा येणार आहे. तर याला उतार किती येणार हे सुद्धा आपण पाहणार आहे. तर तुम्ही काय करा, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा जो काही उतार आहे तो उताराचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकला की सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर तुम्ही पाहू शकता हिला माल कसा काय लागलेला आहे तो. पूर्ण घोसच्या घोस लागलेले आहेत. आणि पूर्णपणे हे निब्बरसुद्धा झालेले आहेत. मी तुम्हाला एखादी शेंग सोलून दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही, माझ्या हातात सोले आहेत. हे झाड आहे, झाडाला शेंगा किती आहेत हे सुद्धा तुम्हाला पूर्णपणे दिसतच आहे. खूप साऱ्या शेंगा आहेत आणि ही अशी पूर्ण निब्बर झालेली आहे. झाडंसुद्धा पिवळे झालेले आहेत. तर मी अजून आता समोर येतो, समोर जाऊन तुम्हाला पुन्हा बाकी जागेवरची सुद्धा सोयाबीन दाखवून देतो. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण सोयाबीन ही जवळपास पिवळी पिवळी झालेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही किती पिवळी झालेली आहे सोयाबीन. तर जवळपास ही सोयाबीन आपल्याला पोळा झाला की जवळपास 5-6 दिवसानंतर ज्या टाईमला आपले गणपती बाप्पा बसतात येतात गणेश चतुर्थी, त्या टाईमला ही सोयाबीन सोंगायला येणार आहे.
तर सोयाबीन किती पिवळी झालेली आहे तुमच्यासमोर आहे आणि सोयाबीनला लाग तर मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. खूपच मस्त शेंगा ह्या आलेल्या आहेत. तसं तर जास्त करून जी आपली 9560 सोयाबीन आहे ही, तर ही सोयाबीन जे शेतकरी मित्र हळदीचं पीक घेतात त्या हळदीच्या पिकामध्ये जास्त लागवड केलेली असते. म्हणजे कसं जास्तीत जास्त लवकरात लवकर ही सोयाबीन निघून जाते आणि हळदीला काही नुकसान होत नाही. म्हणजे जर का आपण प्युअर हळद लावली आणि हळदीमध्ये जर सोयाबीन लावली नाही तर आपल्या हळदीमध्ये तणकटसुद्धा होऊ शकतो. जी काही बेडमधली रिकामी जागा राहते त्या बेडमध्ये आपल्या हळदीमध्ये तणकट होतं. पण जर का आपण सोयाबीन घातली तर तणाचा तेवढाच फरक पडतो आणि सोयाबीनसुद्धा होऊन जाते. इथे पाहू शकता तुम्ही, घोसच्या घोस हे लागलेले आहेत. तर तुम्हाला 9560 सोयाबीन कशी काय वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपला हा व्हिडिओ खूप साऱ्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा माहिती होऊन जाईल की लवकरात लवकर म्हणजे कमीत कमी दिवसात येणारं पीक 9560 सोयाबीन कशी काय आलेली आहे त्यांनासुद्धा माहिती होऊन जाईल. खूपच मस्तपैकी शेंगा ह्या आलेल्या आहेत. तर आत्तापर्यंत या सोयाबीनला 2 महिने होऊन गेलेले आहेत पेरणी करून. तर आपण हिला एक तणनाशकची फवारणी जी की शक्यत औषधने केली होती आणि त्याच्यासोबत 2 कीटकनाशकच्या फवारण्या ह्या आत्तापर्यंत केलेल्या आहेत. तुम्ही तर व्हिडिओ पाहिलेलेच असतील, नसतील पाहिले तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला फवारणीचे व्हिडिओसुद्धा दिसून जातील आणि त्याचसोबत सोयाबीन पेरणी करतानाचे व्हिडिओसुद्धा आपण टाकलेलेच आहेत. पाहू शकता कसे घोस लागलेले आहेत.